आणि किती मीटर आहे हे फॅब्रिक?
अजून ओपन करा, बॅक पण दिसेल. हे अप्रॉक्स एक मीटर असते.
एक मीटर असतं. ओके,
व्हरायटी तुम्हाला अंडर वन रूफ संपूर्ण जे शुभ कार्याला जे तुम्हाला देण्या घ्यायला लागतंय किंवा स्वतःला पाहिजे अशा हिशोबाने सर्व काही कलेक्शन तुम्हाला एकाच दुकानामध्ये सर्व पाहायला मिळेल आणि सिलेक्टिव्ह रेंज पाहायला मिळेल.
ग्रेट,
की जसं तुम्ही तिरुपतीला वगैरे जर कधी गेला किंवा बाकी साऊथच्या सगळ्या मंदिरामध्ये बेस्ट कलेक्शन ह्याच्यामध्ये हे धोतर उपरणं आहे.
मस्तच आहे. हम्म, खूप छान आहे. ट्रेडिशनल कलर असतात ना, त्याला जातील असेच कलर्स आहेत. तर बघा, माझ्या मागचं असं सुंदर कलेक्शन बघून तुम्हाला कळालंच असेल. तर मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे Nitin Vastra Niketan या ठिकाणी Tulshibaug येथे. तर डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला Address details सगळं काही मिळणार आहे. असं मस्त कलेक्शन अजूनही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला, तर बघा, साड्यांसोबत इथे आपण यांच्याकडे वर्कचे ब्लाऊज सुद्धा आहेत आणि प्रॉपर आरी वर्क केलेले आहे. जर तुम्ही बघताल तर खूप छान आहे आणि फ्री साईज मध्ये मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार अल्टर करून मिळणार आहे. तर बघा, ही प्रॉपर प्री पिकॉकची डिझाईन आहे, खूप छान आहे. आणि सगळे असे असे कलर आहेत की ते तुम्ही असे कॉन्ट्रास्ट जातील साडीवर तुमच्या, अशा कलर कलर आहेत इथे. बघा तुम्ही, हे नॉट्स आहेत, हा पण कलर बघा खूप छान आहेत. म्हणजे टिपिकल आपले जे पैठण्यांचे कलर असतात, जे आपले ट्रेडिशनल कलर असतात ना, त्याला जातील असेच कलर्स आहेत. सगळे फ्री साईज मध्ये आहेत आणि पॅडेड ब्लाउज आहेत. मी तुम्हाला आतून पण दाखवते माया किती आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की तुम्ही अल्टर किती करू शकता. तर बघा, खूप छान छान कलर आहेत आणि प्रॉपर असं छान वर्क केलेलं आहे आणि सगळे सिल्क मध्ये आहे. जर तुम्ही बघताल तर असे. वाव,
याच्यात कापड हवं तर कापड सुद्धा आहे.
ओके, म्हणजे ब्लाउज पीस सुद्धा आहे का?
हा, रेडीमेड ब्लाऊज आहे तीन हजार रुपये आणि कापड हवं तर दोन हजार रुपये.
ओके, तर बघा, फक्त तीन हजार रुपयाला हे ब्लाउज आहेत. आणि फॅब्रिक कितीला आहे?
दोन हजार, टू थाउजंड
फॅब्रिक दोन हजारला आहे. आणि किती मीटर आहे हे फॅब्रिक?
अजून ओपन करा, बॅक पण दिसेल. हे अप्रॉक्स एक मीटर असते.
एक मीटर असतं. ओके, तर बघा खूप छान आहे. एक मीटर तुम्हाला असं ब्लाउज पीस सुद्धा वर्क केलेलं मिळणार आहे आणि फक्त दोन हजार रुपयाला. फक्त तुम्हाला स्टिच करून घ्यायचंय तुमच्या मापानुसार. जर तुम्हाला घाई असेल, वेळच नसेल शिवायला, तर तुम्ही हा ऑप्शन बेस्ट आहे. जर वेळ असेल तर तुम्ही असं पीस पण घेऊ जाऊ शकता. आणि ह्याच्यात कलर पीसमध्ये सगळे कलर्स आहेत.
आहेत ह्यामध्ये कलर नाही हो, नाही एक लिमिटेड कलर आहे.
ओके, मोजके कलर आहेत, म्हणजे आपले ट्रेडिशनल कलर्स आहेत, म्हणजे तुम्ही सेम पण करू शकता आणि कॉन्ट्रास्ट पण करू शकता.
हां, ते मेन सगळ्या साड्यांवरती चालतं.
आणि मला ते ऑलमोस्ट सगळ्यांवर पिकॉकच डिझाईन आहे, है ना?
Peacock special.
Peacock special, yes. आणि पिकॉक खूप छान वाटतो, मस्त वाटतो. आणि पैठणीवर तर अगदी बेस्ट, म्हणजे पैठणीवर जर तुम्हाला आरीवर्क हवं असेल तर त्याच्यावर मोर हवाच. तर इथे बघा काही आहेत.
तर बघा आतमध्ये तुम्हाला भरपूर माया आहे, तुम्हाला अल्टरचा ऑप्शन आहे बेस्ट. जरी फ्री साईज असेल तरी तुम्ही अल्टर बऱ्यापैकी करू शकता, म्हणजे तुमच्या साईजनुसार अल्टर करू शकता. हे पण बघा हातामध्ये प्रॉपर तुम्ही अल्टर करू शकता. आणि आतमध्ये बघा छान अस्तर लावलंय, त्यामुळे तुम्हाला इथं वर्कचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाहीये. म्हणजे वर्क निघतंय किंवा दोरा निघाला किंवा टोचतंय हा कुठेच तुम्हाला चान्स नाहीये, त्यामुळे खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि स्टिचिंग पण बघा, त्याचं फिनिशिंग पण बघा खूप छान आहे. आणि पूर्ण प्रिन्सेस कट आहे विथ पॅड आहे त्याला.
आता सध्या असा एक ट्रेंड निघालेला आहे की नवरीसाठी नऊवारी व नवरदेवासाठी धोतर उपरणं किंवा सोहळं उपरणं हा जो एक कन्सेप्ट आहे त्यासाठी तोही आपल्याकडे एक छान असं कलेक्शन आहे की जे धोतर उपरणं किंवा सोहळं उपरणं म्हणू शकता तुम्ही याला. हे तुम्ही शिवूनही घेऊ शकता, नेसता येत असेल तर नेसूही शकता, जे तुम्हाला पाहिजे तसं. म्हणजे आणि छान कलेक्शन एकदम छान आहे, कलर भरपूर आहेत सगळे, अगदी अनकॉमन कलर वगैरे सगळी रेंज तुम्हाला पाहायला मिळेल आपल्याकडे. पूर्ण कलरचे सेट भरपूर, म्हणजे जवळपास एक पंचवीस एक कलर आहेत त्यामध्ये पाहायला मिळतील तुम्हाला.
सगळे शेड्स. ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या पार्टनरच्या याला मॅचिंग, साडीला मॅचिंग जसं घेऊ शकता, सोहळा आणि उपरणं जे काय आहे ते. आणि याचं काय हे असतं का, किती मीटर काय असं असतं का याचं?
सर्व अगदी वेगवेगळे कलर्स आहेत सगळे. नाही, हे सहा मीटर पूर्ण येतं, धोतर आणि उपरण स्टँडर्ड साईज येतं ते.
ओके, सहा मीटर असतं. ओके, आणि कलर बघा.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ही जी रेंज येते हे सर्व सिल्कमध्ये आहे.
ओके,
हे साधारण हजार ते पंधराशे ते पंचवीसशे ह्या रेंजमध्ये हे बसतं.
हम्म
आणि प्युअर सिल्क आहे तर प्युअर सिल्क सुद्धा मिळेल तुम्हाला. प्युअर सिल्क सगळं तुम्हाला, हां प्युअर सिल्क सुद्धा तुम्हाला साडेचार हजारापासून ते अप टू पंधरा हजारापर्यंत व्हरायटी ही सुद्धा पाहायला मिळेल आपल्याकडे.
ओके, म्हणजे याच्यात प्युअर सिल्क पण आहे. हा, ओके, म्हणजे बेसिक, हा म्हणजे बेसिक हजार पासून आहे.
हे सगळं कलेक्शन सगळं आहे बेसिक हजारपासून, तसं बेसिक तर पाचशेपासून आहे.
ओके ओके, पाचशे रुपयापासून आहे.
हां,
हा, ते बघा चार हजार पाच हजारापर्यंत तुम्हाला प्युअर मिळणार आहे. आणि कलर वीस ते पंचवीस आहेत. बघा खूप छान असे लेटेस्ट कलर आहेत सगळे, जर तुम्ही बघत असाल तर खूप छान असे.
ह्याहीपेक्षा भरपूर कलर आहेत आपल्याकडे.
ओके, तर तेच भरपूर कलर आहेत, भरपूर ऑप्शन आहेत. तुम्ही जे बस्त्यासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतात, टॉवेल, टोपी, जे जे काही असतं ते तुम्हाला सगळं एकाच ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन नाही.
टॉवेल टॉवेल टोपी, पॅन्ट पीस, शर्ट पीसचं कोम्बो पॅक, त्याच्यानंतर तुम्हाला हवं तर दोहर, बेडशीट्स, शॉल्स, शेले, सर्व व्हरायटी तुम्हाला अंडर वन रूफ संपूर्ण जे शुभ कार्याला जे तुम्हाला देण्या घ्यायला लागतंय किंवा स्वतःला पाहिजे अशा हिशोबाने सर्व काही कलेक्शन तुम्हाला एकाच दुकानामध्ये सर्व पाहायला मिळेल आणि सिलेक्टिव्ह रेंज पाहायला मिळेल.
ओके ओके, ह्या पण गोष्टी आहेत. Great great,
उगा ते पन्नास पाहत बसा आणि त्याच्यातनं मग एखादी काय ते निवडा किंवा निवडत नाही, तसं नाही, तुम्हाला सिलेक्शन अगदी प्रॉपर मिळेल.
yes, करेक्ट,
त्या बाबतीत बिनधास्त राहा.
yes. आता आपण वाव, किती छान आहे, किती छान आहे.
आता हे सुद्धा पहा, सोहळं उपरणच आहे. हा तर कन्सेप्ट तुम्हाला कुठेच पाहायला नाही मिळणार की जे साऊथला भगवंताला नेसवतात, इव्हन गुरुजी सुद्धा नेसतात. की जसं तुम्ही तिरुपतीला वगैरे जर कधी गेला किंवा बाकी साऊथच्या सगळ्या मंदिरामध्ये बेस्ट कलेक्शन ह्याच्यामध्ये हे धोतर उपरणं आहे.
हम्म मस्तच आहे. हम्म खूप छान आहे.
हे स्वा बरेच जण स्वामींना घेतात, स्वामींना नेसायला वगैरे घेतात हे बरेचसं कलेक्शन.
हम्म छान आहे. याची काय रेंज आहे साधारण?
ही रेंज आहे बारा हजार पाचशे.
ओके, ही प्युअरमध्येच आहे ना?
हे सगळं प्युअरमध्ये.
तर बघा प्युअरमध्ये खूप सुंदर आहे, खूप छान आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स सगळे मिळणार आहेत.
हा, यामध्ये सुद्धा तुम्हाला सहा सात कलर पाहायला मिळतील.
येस, ग्रेट. तर बघा तुम्हाला सगळं एकाच ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर लग्नाची खरेदी करायची असेल किंवा कोणाचं लग्न असेल आसपासमध्ये तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. सगळं एका ठिकाणी आणि छान बजेटमध्ये, शिवाय तुम्हाला इथं क्वालिटी पण मिळणार आहे. म्हणजे बघेल ती गोष्ट आवडेल असंच मला तर इथं वाटलंय कलेक्शन.
सर्व सर्व आम्ही आणि घरातले इथे सर्व सेल्समन आहोत. मी स्वतः आहे, माझी मिसेस असते, मुलगा असतो, सुनबाई असते आणि बाकी मग स्टाफसुद्धा अगदी घरातलाच आहे सगळा.
Yes
तुम्हाला सर्व्हिसच्या बाबतीत अगदी परफेक्ट मिळेल.
yes yes
फक्त थोडासा तुमचा स्टॅमिना थांबण्याचा पाहिजे, बस, बाकी पेशन्स पाहिजे.
yes yes patience हवेत. <laughs>
कारण काय असतं, कधी कधी असा प्रॉब्लेम येतो की ज्यावेळी नवीन ग्राहक येतात आम्हाला भेटायला तर आम्हाला लगेच काही क्लिक होत नाहीये. एक दहा वीस मिनिटं दाखवल्यानंतर लक्षात येतं की बाबा ह्यांना काय चॉईस हवी आहे, मग त्याच्यानंतर मग बरोबर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल.
हम्म एक्झॅक्टली काय हवंय. करेक्ट.
फक्त थोडंसं थांबलं की सगळ्या काही गोष्टी तुम्हाला अगदी पाहिजे अशा तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळेल.
तर Nitin Vastra Niketanचा तुम्ही जर याआधीचा आपला व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात आपण दाखवलं की वेगवेगळे पॅटर्न तिथे नऊवारीचे आपल्याला शिवून मिळतील. शिवाय तिथे नऊवारी साडी अगदी पाचशे रुपयापासून ते अगदी प्युअर साडी सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तुम्ही आपला या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. तिथे तुम्हाला रेट पण सांगितलेले आहेत. साडीसोबत तुम्हाला तिथे साडी शिवून सुद्धा मिळणार आहे. अर्जंट असेल तर एक दिवसात सुद्धा ते शिवून देतील. तर बघा आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर बघितलं तुम्हाला इथं सगळं कलेक्शन पाहायला मिळालं आणि काकांनी खूप छान असं आपल्याला कलेक्शन दाखवलं आहे. अगदी घरच्यासारखं आहे इथे वातावरण, त्यामुळे तुम्ही बिनधास्त या, अजिबात टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्हाला काय हवंय ते त्यांना एकदा सांगा व्यवस्थित, तर तुम्हाला तसंच इथं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि आतापर्यंत जेवढं आपण वरती कलेक्शन पाहिलं त्यात मला नाही वाटत की कुठला असा पीस नाही हा छान नाहीये असं झालेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही नक्की या. खूप छान छान इथं पीस आहे. सिलेक्टिव्ह पीस आपण म्हणतो ना, एक सिलेक्टिव्ह पीस असतात, बघेल तो आवडतो, तसेच इथं सगळे पॅटर्न आहेत. त्यामुळे अवश्य एकदा व्हिजिट करा. तुळशीबागेत तर तुम्ही येतच असाल, तुळशीबागेतच अगदी हे शॉप आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तर मी ॲड्रेस देणार आहे. सुरुवातीला काकांनी सुद्धा तुम्हाला नीट व्यवस्थित ॲड्रेस सांगितला आहे कसं यायचं, त्यामुळं नक्की इथे व्हिजिट करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.